Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
केज तालुक्यातील सोनीजवळा येथे तमाशात लाकडी काठीने तरुणाला टोळक्याकडून बेदम मारहाण, मस्साजोगची पुनरावृत्ती. बीडच्या केज तालुक्यातील सोनीजवळ येथे म्हसोबा यात्रेच्या निमित्त तमाशाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रात्री अकरा वाजता हा कार्यक्रम सुरू असताना सुधीर प्रकाश वैरागे नामक एका तरुणाला टोळक्याकडून लाकडी काठे आणि लाथाबुक्क्याने बेदम मारहाण करण्यात आली. यामध्ये तरुण गंभीररित्या जखमी झाला असून अंबेजोगाई येथील स्वाराती रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोलिसात अद्याप गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट तक्षशिला सोनवणे, केज, बीड.